लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
विषय नाही.
दहा मिनिटाची वेळ देता तुम्हाला सांगत आहोत, दहा मिनिटाची वेळ, त्याच्यावर घेणार नाही, नाही घेणार त्याच्यावर.
नाही नाही शिवते समजत आहे घंट्यापासून.
नाही तर बंद करा पूर्ण जगभर, टाकून दिवसभर दिवसभर बार मध्ये झोपता इथं दहा रुपये दिसत नाही का आम्हाला? तुमचे पूर्ण अधिकारी बार मध्ये राहतात दिवसभर, रात्री तुम्हाला कामं निघते फक्त.
आता अरे आता बोबडे सोबत
आता दहा मिनिट
बातमी आहे केळापूरमधून. यवतमाळच्या केळापूर तालुक्यातील गेल्या दोन ते तीन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे यवतमाळ जिल्ह्यातील पाटणबोरी व परिसरातील लाईट गेल्यामुळे जनतेला नाहक त्रास सहन करावा लागला. पोळ्यासारखा मोठा सण असून सुद्धा लाईन बंद असल्यामुळे महिलांना पिण्याचे पाणी दोन ते तीन किलोमीटर जाऊन आणावे लागले. यामुळे नागरिक संतप्त झाले आणि सुन्ना, कोपामांडवी तसेच वारा येथील सरपंचासह गावातील नागरिक लाईटचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी मागणी करत काही काळ सब स्टेशनवर थांबले होते. थोड्या वेळात लाईट सुरू झाली, त्यामुळे संतप्त नागरिक निघून गेले. सहा फीडर असलेल्या सबस्टेशनला फक्त एकच सिनियर ऑपरेटर यावेळी उपस्थित होते. त्यांना लाईट जाण्याचे कारण काय बाबत विचारणा केली असता विजेच्या कडकडाटासह पाऊस सुरू आहे, वीज पडल्यामुळे इन्सुलेटर फुटले असेल आणि त्रुटी काही लवकर सापडल्या नाही, त्यामुळे लाईन बंद आहे असे सांगितले. यावेळी असे निदर्शनास आले की सबस्टेशनची मालमत्ता सुरक्षित ठेवण्याकरिता चोवीस तास सुरक्षा रक्षक असणे आवश्यक आहे, परंतु या ठिकाणी अंदाजे पाच वर्षापासून फक्त रात्री दहा ते पहाटे सहा वाजेपर्यंत बोटगार्ड अमरावती मंडळतर्फे नियुक्त केलेले एकच गार्ड सुरक्षा रक्षक म्हणून मालमत्तेचे देखरेख म्हणून काम करीत आहे.
माझं गाव वाराकवठा, वाराकवठा सरपंच. आमच्या गावात पण बहात्तर घंट्यापासून लाईन नाही आहे. ते पाण्याची समस्या, एवढं मोठं हिंदू धर्माचा सण पोळा, बैलांना पाणी पाजायला पाणी नाही. मेन म्हणजे इथं जे आधी इथं जे आम्ही आलो आत्ता, एकही अधिकारी उपस्थिती नाही, फक्त एक ऑपरेटर आहे. वरचे अधिकारी एक पण उपस्थित नाही इथं. आणि आमच्या एक तर मोबाईलला चार्जिंग नाही, एक तर गावात दुनियाभर सर्पाचं भीती समजा, त्याच्यात लाईन नाही, काही नाही बिलकुल. इथं एकच अधिकारी आहे, पाहून घेऊ शकता तुम्ही. त्याचं बाईट घेऊन साहेब.
कोणीच नाही वरिष्ठ, फक्त हे ऑपरेटर होते. यांनी बोबडे साहेबांना फोन लावून बोलायला लावले. बोबडे साहेब म्हणते की आज रात्री बारा एक वाजेपर्यंत लाईन येऊ शकते, पण आम्ही लाईन येतपर्यंत आम्ही जाणार नाही इथून. आमची एकच ठरलं की तीन दिवसापासून लाईन नाही, आज सण, पाणी आम्हाला अंधारवाडीहून आणायला लागलं चार किलोमीटर दुरून, आणि गावातली वॉटर सप्लाय बंद आहे आणि नळ कनेक्शन पूर्णच बंद आहे आणि गावात लाईन नाही.
टोटल माझ्या गावात पण.
आता सांगायचा मोबाईल पूर्ण डिस्चार्ज झालेला आहे.
हो हो.
सकाळपासून लागले, आत्ता पण कामावर जा तिकडे आणि त्यांना फॉल्ट सापडलेला आहे. आणि आता आता ट्रिपिंग आली आहे, ते जसं एबीसी मारली का त्यांचं बंद पडलं, परत फीडर बंद पडला. आता बघा.
बहात्तर घंट्यापासून लाईन नाही.
हो, बहात्तर घंटेपासून लाईट नाही मानतो आपण, पण बहात्तर तासापासून लाईनमन सुद्धा पॉट टू पॉट फिरत आहे जागेवर. आता आताही ते वीज बदलवत आहे, वीज बदलली, परत ट्रायल घेतली, परत पूर्ण बंद पडला. आता आता काय झालं, पूर्ण गावठाण बंद पडलं, बोरी गावठाण तुमचं सुन्ना सर्व बंद पडलं.
अरे
बोरी चालूच आहे ना, बोरी चालूच आहे, बोरी चालूच आहे, बोरी चालूच आहे, बोरी चालूच आहे फक्त आम
सुद्धा ना इथं. हा, चोवीस घंटे चालू आहे, चोवीस.
हा हा मी सांगत का बोरी काऊन का बोरी काऊन चालू राहत आहे माहित आहे का?
हा. हम्म.
जसं आपण हे
म्हणजे नेते मोठे मोठे नेते आहे
नाही,
हे
त्याच्यामुळे चालू राहत आहे ना.
बरोबर आहे, बरोबर आहे ना.
आमचे
हा.
वारा कवठा कोपामांडवी सुन्ना
म्हणजे म्हणजे तुम्ही
हा.
बंद तर बोरी पण बंद, बिलकुल बंद पाहिजे, बिलकुल.
इथं म्हणजे पाटणबोरीमध्ये मोठे नेते आहे म्हणून आम्ही काय
बाकी विषय नाही.
हा हा.
असे दिसतो का?
हा
नाही, नाही, आमचं आमचं एकच म्हणणं आहे, जेवढे पॉवर मध्ये गावा येते तेवढे गावात चालू ठेवा, नाही तर पूर्ण गाव बंद ठेवा.
आमचा बंद तर पूर्ण बंद, विषय नाही बिलकुल. बस बस, नाही तर पुरे बंद,
पुरं बंद.
आता आम्ही जाणार नाही सांगा, हे ऑफिस राहणार नाही तर अर्ध्या घंट्यात तुम्ही सांगता आता कोणाला फोन लावता, पोलिसाला बोलता, बोला सर.
बस बस, नाही नाही, विषय नाही. बोलवा, चालेल, बोलवा.
मी माझ्या साहेबांनाच लावतो, तुम्हाला पोलिसांना नाही लावत.
नाही ला, कुणाच्या कोणाला लावा, आम्ही जाणार नाही.
ते कसं हे आपल्या
ग्रामीण मधले का पागल लोक समजता का तुम्हाला? आम्ही बिल भरत नाही.
लाईन बंद राहते का?
अरे दोन दिवस बिल नाही भरला का काही येऊन मीटर कापता कुणाचे?
तीन दिवस लाईन झाली.
किती दिवस वाट पाहिजे आमचे?
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.